नमस्कार. काम्यक वन सोडलेल्या पांडवांना मार्कंडेय ऋषींनी रामकथा सांगून तुमच्यापेक्षा अनेक वेदना आणि यातना भोगलेले व्यक्ती या जगात आहेत हे पटवून दिलंय. आता पांडवांना आपली वेदना सर्वोच्च वेदना आहे असं वाटत नाही आणि त्यासोबत रामानी दाखवलेल्या पराक्रमाच्या सोबत रामानी केलेली मेहनत सुद्धा सांगितली. म्हणजे ऋषीमुनींच्या आश्रमात जाऊन रामानी जे काही करून घेतलंय, जे काही ज्ञान मिळवलंय, जे काही अस्त्रशस्त्र मिळवली ती सुद्धा सांगितली आहे. त्यामुळं पांडवांना एका गोष्टीची जाणीव झाली आहे की आता हा बारा तेरा वर्षाचा वनवास संपणार आहे, त्यानंतर आपण तिकडे जाणार आहोत, पुन्हा हस्तिनापूरला आपला भाग मागणार आहोत आणि त्यासाठी युद्ध करावं लागणार आहे. आणि युद्ध करायचं असेल तर शस्त्रसज्जता असली पाहिजे याची जाणीव पांडवांच्या मनामध्ये होऊ लागलेली आहे. शस्त्रसज्जता करायची असेल तर तप करावं लागेल, मेहनत करावी लागेल, अजून काही नवं मिळवावं लागेल याची जाणीव पांडवांना झालेली आहे. अर्जुनाने ठरवलंय की आता उगाच दैवाला बोल लावत बसायचं, देवाला बोल लावत बसायचं, विलाप करत बसायचा, याच्यामध्ये फारसं काही हाताला लागणार नाहीये. या विलाप करण्यामध्ये वेळ जाईल, कालापव्यय होईल. बहुतेक वेळेला असं होतं ना की आपण नेहमी आपल्या संकटांवर मात करायच्या आधी नुसता दैवाला बोल लावत असतो. काय यावं आमच्या वाट्याला असं, हे आमच्याच वाट्याला काय यावं, काय लोकांचं नुकसान केलं होतं, आम्ही कुणाचं काय नुकसान घोडं मारलं होतं, हा वृथा विलाप चालू असतो, वृथा विलाप. आणि या वृथा विलापामध्ये आपणच आपल्याविषयी सहानुभूती निर्माण करून घेत असतो. जगाला वाटत नसते. म्हणजे आम्ही कुणाचं काहीच वाटोळं केलं नव्हतं तरीही माझ्या वाट्याला का, हा बसलाय बायकोजवळ, बायको बसली याच्याजवळ, आणि हे दोघं एकमेकाला सांगायला लागलेत आमचं काहीच नसताना, काहीच चुकीचं घडलेलं नसताना असं का व्हावं, असं का व्हावं. अरे बाबा, तुझ्या ते प्राक्तनात होतं, ते घडलंय, त्यातून बाहेर पडायचा मार्ग तुला शोधायला हवा. देरे हरी खाटल्यावरी असं होत नसतं. काम केल्याशिवाय काहीही मिळत नाही. प्रयत्नाच्या शेवटी परमेश्वर आहे म्हणतात. त्यामुळं असा वृथा विलाप करून देव आणि दैवाला बोल लावत विलाप करत बसणारे कर्तव्य शून्य होतात. कर्तव्यच्युत झालेल्या माणसाला आयुष्यामध्ये काहीही मिळत नाही. त्यामुळं आता अर्जुनाच्या डोक्यात हे आलंय की आपण काहीतरी करायला हवं, उद्या येणाऱ्या युद्धाची तयारी करायला हवी.
ऐन वेळेला मग कुठं जायचं शस्त्र शोधत, काय करत? तहान लागली की विहीर खोदता येत नसते. तहान लागल्यावर विहीर खोदायला घेतली ना तर खोदता खोदता घसा कोरडा पडून जीव जायचा धोका असतो. त्यामुळं तहान लागणारच आहे हे गृहीत धरून आधीच विहीर खोदायचं काम करायचं असतं. या पिढीने झाडं लावली तर पुढची पिढी आंबे खाते. त्यामुळं हे काम अगदी नियमितपणे करायचं असतं. अर्जुनालाही हे पटलेलं आहे आणि अर्जुन आता आपल्या शस्त्रसज्ज होण्यासाठी पुढे जाऊ लागला. अर्जुनाला सगळ्यात पहिल्यांदा सल्ला मिळालाय तो शिवाची उपासना करण्याचा, कारण अर्जुनाला या जगातलं सगळ्यात पॉवरफुल अस्त्र पाहिजे आणि ते अस्त्र म्हणजे पाशुपतास्त्र. पाशुपतास्त्र अस्त्र पाहिजे असेल तर शिवाला प्रसन्न करायला हवं. अर्जुनानं शिवाची तपश्चर्या करायचं ठरवलेलं आहे. बघा, जगाचा पोशिंदा नारायण अर्जुनाचा मित्र आहे, सखा आहे, पाठीराखा आहे, सदैव सोबत आहे, नरनारायणाची जोडी आहे. म्हणून शिवाला गृहीत धरता येणार नाही. अहो, जिथे प्रत्यक्ष रामचंद्रांना, जरा मागच्या काळात जा, प्रत्यक्ष रामचंद्रांना धनुष्यकोडीच्या किनाऱ्यावर शिवमंदिर स्थापन करून शिवाची आराधना करावी लागली श्रीलंकेत जाण्यापूर्वी, इथे जिथे प्रत्यक्ष नारायण शिव आराधना करतो आहे. आता हा भाग वेगळा, राम ज्याचा ईश्वर तो रामेश्वर, की जो रामाचा ईश्वर तो रामेश्वर, याचा खल त्या हरिहरा भेद करू नये वाद हे ज्यांना कळत नाही ना त्यांनी करत बसावा. पण ज्याच्याकडून ज्ञान हवं आहे, ज्याच्याकडून शक्ती हवी आहे, शस्त्र हवे आहेत, त्याची आराधना करावी लागते. गुरुभक्ती केल्याशिवाय शस्त्र मिळत नाहीत आणि नुसती गुरुभक्ती करून जमत नाही, परीक्षा सुद्धा द्यावी लागते. वर्षभर अभ्यास करून काम भागलं असं जे म्हणतात ते मूर्ख आहेत. अभ्यास केल्यानंतर सुद्धा परीक्षा द्यावी लागते आणि आपण ते म्हणून घेण्यास पात्र आहोत का हे सिद्ध करावं लागतं आणि पात्रतेनंतरच अस्त्र मिळतात हे लक्षात ठेवा. पात्र नसताना मिळालेली विद्या, पात्र नसताना मिळालेली शस्त्र कामाला येत नाहीत, कधीच कामाला येत नाही. उदाहरणार्थ कर्ण, आपली पात्रता नसताना त्याने शस्त्र अस्त्र मिळवायचा प्रयत्न केला, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला आणि परशुरामाने शिक्षा देऊन टाकली. ऐन वेळेला विसरून जाशील.
परीक्षाच दिली नाही ना. परीक्षेनंतरचं गुणपत्रक असलं पाहिजे हो. ते गुण म्हणजे मार्कशीटवरचे मार्क नसतात, अंगभूत असलेल्या गुणांना गुणपत्रिका म्हणायचं असतं. ही परीक्षाही द्यावी लागते. अर्जुन शिवाच्या तपश्चर्येला बसलेला आहे, मन लावून एकाग्र चित्ताने तिथे शिवाची आराधना करतोय. अनेक दिवस निघून गेलेत, तो शिवाची तपश्चर्या करतोय. जाणाऱ्या येणाऱ्या बघणाऱ्यांना जंगलात अगदी गच्च वनराईत तो जंगलामध्ये शिवाची आराधना करतोय. अर्जुनाची ही भक्ती पाहून बाकी लोक चकित होत आहेत, तिथे प्रत्यक्ष शिवालाही चकित व्हावं लागलंय. आणि शिवानी ठरवलंय की याला आता याच्या मनातलं देऊन टाकायचं, पण देण्यापूर्वी परीक्षा घ्यायची. परीक्षा घेतलीच पाहिजे. परीक्षा घेण्यासाठी शिवानी ठरवलेलं आहे आणि तपश्चर्येत बसलेल्या अर्जुनाला एक रानडुक्कर जोरदार मुसंडी मारताय, जोरदार मुसंडी मारताय. अर्जुन या मुसंडीनं धडपडतोय, पडतोय, त्याला प्रचंड राग येतोय की माझ्या पूजेमध्ये व्यत्यय आणला. तिथे जवळ ठेवलेल्या गांडीवावर म्हणजे धनुष्यावर बाण लावून अर्जुन त्या बाणाने त्या रानडुकराचा वेध घेतोय. सू सू करत बाण रानडुकराच्या शरीरात घुसतो आणि आपली शिकार बघण्यासाठी अर्जुन पुढे जातोय. तो काय आश्चर्य, याच रानडुकराच्या शरीरामध्ये दोन दोन बाण घुसलेली असतात. अर्जुनाला प्रश्न पडलाय, हा दुसरा बाण कोणाचा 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 कोणाचा? हा शोध घेत असतानाच दुसऱ्या बाणाचा शोध त्याला लागतोय आणि या बाणाचा शोध लागतो असा की तिथे एक भिल्ल किरात येतो आणि तो म्हणतो हा बाण माझा. अर्जुन तयार होत नाही, अर्जुन लढवय्या आहे. तो म्हणतो की नाही, हा बाण माझा आहे, हेही म्हणतो माझा आहे. दोघांमध्ये शिकारीवरून वाद लागतो. ही कोणाची शिकार, ही माझी शिकार, ही तुझी शिकार, यावरून प्रचंड वाद होतो. दोघांमध्ये युद्ध होतं आणि गंमत अशी की अर्जुनाचा पराभव होतो. अर्जुन विचार करू लागतो की एवढी शक्ती असलेला कोण वीर आहे की जो मला पराभूत करतोय, प्रत्यक्ष नारायणाच्या बंधूला, नारायणाच्या सख्याला, मित्राला पराभूत करतोय. आणि तो याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्या महादेवाकडं, आराध्याकडं जातोय आणि आराध्यावर फूल वाहून विचारतोय, काय चूक झाली आहे माझी, काय आश्चर्य. महादेवाच्या पिंडीवर वाहिलेलं फूल त्या किराताच्या मस्तकावर अर्जुनाला दिसतं आणि मग अर्जुनाला कळतं की गडबड झाली आहे. तो येऊन त्या किराताच्या, त्या भिल्लाच्या पाया पडतो आणि म्हणतो, प्रभू क्षमा करा, मी आपल्याला ओळखलेलं नाही.
अर्जुनाच्या या भक्तीवरती प्रसन्न झालेले महादेव अर्जुनाला पाशुपतास्त्र अर्पण करतात आणि सांगतात की आजपासून तुझं हे अस्त्र झालेलं आहे, याचा नीट सांभाळ कर, या पाशुपतास्त्राला वापर, तुझ्या कामाला हे अस्त्र नक्कीच येईल आणि तुझ्यासाठी हे उपयोगी ठरेल. हे अस्त्र मिळाल्यावर अर्जुनाची पुढची सगळीच प्रक्रिया बदलणार आहे, ती कशी बघूया पुढच्या भागात.